Panhala तालुक्यातील बोरपाडा येथील संजय भगवान देवकुळे या पंचवीस वर्षीय युवकानं एका अल्पवयीन मुलीला मोबाईलवरून लैंगिक हेतूने सतवणूक करत छेडछाडीचा प्रकार केल्याप्रकरणी मुलीच्या आईनं तक्रार दिली असून कोडोली पोलिसात याबाबतचा गुन्हा नोंद झाला आहे. कोडोली पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार बोरपाडे येथील संजय देवकुळे या युवकानं दोन हजार तेवीसपासून एका अल्पवयीन मुलीसोबत छेडछाडीचा प्रकार चालवला आहे. शाळेतून घरी परत येणाऱ्या या अल्पवयीन शाळकरी मुलीचा पाठलाग करून तिला भेटून घड्याळ भेट दिलं आणि याबद्दल कोणास सांगू नकोस, हे घड्याळ तू वापर, कोणाला देऊ नकोस, कोणाला दिलंस तर मी तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्यानं घाबरून जाऊन त्या अल्पवयीन मुलीनं ही गोष्ट कोणास सांगितली नाही. या मुलीच्या आजोबाच्या मोबाईलवरून देखील तू मला आवडतेस, तुझ्यावर माझं प्रेम आहे, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, तू माझ्यासोबत फोनवर बोलत जा, जर घरी सांगितलंस तर जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन, नाहीतर तुझ्या घरातील लोकांना व नातेवाईकांवर जातीवाचक केस घालणार, तुझ्या आई व भावाला जिवंत ठेवणार नाही, अशा प्रकारच्या धमक्या संजय देवकुळे यानं दिल्या आहेत आणि वाईटवंगा शिवीगाळ केले आहे. संजय देवकुळे यांनी एक नोव्हेंबरच्या अल्पवयीन मुलीच्या मामीच्या मोबाईलवर फोन करून मला तुला भेटायचं आहे, तू माझ्याशी बोलणं का बंद केलं आहेस, तू माझ्यासोबत रिलेशन ठेव असं म्हणून लैंगिक हेतूनं सतवणूक केली आहे. त्याच्या विरोधात अल्पवयीन मुलीच्या आईनं याबाबत तक्रार पोलिसात दिली आहे. या घटनेची नोंद कोडोली पोलिसात झाली असून अधिक तपास कोडोलीचे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. TV NXT MARATHIसाठी वारणानगरहून बाबा सोकावळे.